नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुस्लिम समाजाचे अत्यंत असलेल्या पवित्र रमजान ऐन उन्हाळ्याच्या महिन्यात सुरू झाले. या रमजानचे उपवास ठेवत असतात. या महिन्यात उपवाससह नमाज, जकात, दानधर्म, पवित्र कुराणचे पठण करून मुस्लिम बांधव हे ईश्वरकडे आपली श्रद्धा प्रकट म्हणजेच अल्लाकडे करत असतात. या रमजानचे दिवसात मुस्लिम समाजात भक्तिमय वातावरण राहते. यात मोठ्यापासून ते लहानपर्यंत सर्वजण रोजा ठेवत असतात, असे शेख परवेज शेख मोहसीन मरहूम यांचा मुलगा वय वर्ष 6 व फिजा शेख मुजीब वय वर्ष 6 यांची मुलगी यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवून अल्लाहप्रती आपली आस्था ठेवता दिवसभर अन्न व पाणी विना राहून 5 वेळा नमाज, दिवसभर 15 तास कडक उन्हात उपवास ठेवत आपली श्रद्धा अल्लाह ईश्वरकडे प्रकट करतात. यावेळी त्यांचे आजी व आजोबा शेख कय्यूम मुसा व आई वडील, काका काकी यांनी उपवास म्हणजेच रोजा ठेवल्याबद्दल तिचे समस्त कुटुंब व नातेवाईकांकडून कौतुक व अभिनंदन करण्यात आले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.